हाय हॅलो नमस्कार, कसे आहात? तर इथं आम्ही निघालो आहे पालखीच्या दर्शनासाठी. आमच्या इथे पालखी येते हडपसरमध्ये. तर त्याआधी आम्ही इथे खिचडी बनवत होतो. तर मस्त अशी दोन किलो साबुदाणा घेतलेला, एक किलो शेंगदाणे आणि अर्धा किलो बटाटे असं प्रमाण होतं. बघू म्हटलं पहिल्यांदाच करत होतो, कसं काय आपल्याला होतंय आणि पुढच्या वर्षी मग जरा जास्ती करता येईल. तर इथं दोन तीन बॅचेसमध्ये आम्ही खिचडी छान अशी परतली, डब्यात भरली आणि निघालो. इथे आमच्या शेजारच्या ताई आणि आजी होत्या. तर सगळे पाहू शकता पालखीच्या दर्शनासाठी निघालेले आहेत. आणि हे वातावरण पाहून खूप असं भारी वाटतं, कारण सगळीकडं टाळ मृदुंगाचा आवाज, हे फेरेवाले, छोटे मुलं. तर इथं पहा छोटा वारकरी कसा दिसतोय छान. तर खूप असे वयस्कर पण माणसे असतात, त्यांच्यामध्ये इतकी शक्ती असते की म्हणजे इतकं पांडुरंगाला भेटण्याची ओढ असते की त्यामुळे त्यांचे पाय दुखत नाहीत, काही नाही. त्यांच्यामध्ये एक एक प्रकारचं खूप असा उत्साह असतो की नाही मला वारी करायची आणि चालतच वारी करायची, किती आजारी पडो काय करो, पण ते त्यातूनही उठून अशी वारी पूर्ण करतात. तर मला हे वाटतं की कसं काय बाबा हे कसं करत असतील, पण शेवटी भक्ती ती भक्तीच. तर इथं आमचं खिचडी वाटप चालू आहे आणि मुलांचीही मज्जा असते, कारण त्यांना वेगवेगळे खेळणी वगैरे दिसतात. माझा मुलगा वेदांत तर त्यासाठी चालू होता की जे त्यांना काही समजतच नाही की मला हे घ्यायचं, मला ते घ्यायचं. त्यामुळे एक प्रकारची जत्रा असल्यागतच असते. तर इथं पाहू शकता की जे पालखीच्या पुढे दिंड्या असतात त्या निघालेल्या आहेत आणि आम्ही खूप वेळची वाट पाहिली. जवळजवळ एक दीड तासांनी पालखी आली. असं वाटलं होतं की येईल काय, आपल्याला घरीच उशीर होतोय काय, पण नाही, खूप वेळाने अशी पालखी आली. थोडासा असा रिमझिम पाऊसही पडत होता, पण छान वाटत होतं, खूप मस्त. आणि माझ्या माहेरी सासरी दोन्हीकडे पालखी असते, त्यामुळे असं पहिल्यापासून माहिती आहे. आणि ते वातावरण जे असतं ते मला खूप आवडतं, खूप म्हणजे खूप. तर तुम्ही एन्जॉय करा. श्री संत तुकाराम महाराजांच्या पालखीचं इथं आगमन होत आहे आणि गर्दी पाहू शकता, खूप अशी गर्दी होती. त्यातूनही आमचं छान असं दर्शन झालं, म्हणजे हात तर लागला आणि मस्त असं वाटत होतं. तुम्ही दर्शन घ्या आणि तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
निघालो आता आम्ही घरी. <laughs>
इथं आम्ही सगळेजण घरी निघालो. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा.
बाय.
बाय.